नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. आज मित्रांनो 5 तारीख आहे आणि पेठनाका या ठिकाणी वनसे केसरी हे मैदान मित्रांनो पार पडणार होतं, आपल्याला माहीत असेल. पेडगाव पॅटर्नप्रमाणे 5 तारखेला ओपन आणि 6 तारखेला आदत मैदान मित्रांनो होणार होतं. त्याचबरोबर मित्रांनो काही नैसर्गिक आपत्तीमुळे म्हणजेच पाऊस पडल्यामुळे त्या ठिकाणी 5 तारखेचं होणारं ओपनचं मैदान हे उद्या 6 तारखेला मित्रांनो होणार आहे. त्याची अपडेट मिळालेली आहे, आपण पोस्ट पण केली होती, तुम्हाला माहीत असेल मित्रांनो. आणि परमिशन 2 दिवसाचीच मिळाली आहे, ती वाढवायचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे आदतचं जे मैदान आहे ते पुढं ढकलण्यात आलं आहे, त्याची तारीख लवकरच समजेल. त्याचबरोबर मित्रांनो बरेच जणांचे मला मेसेज वगैरे येत होते की विठ्ठल नानांचा तेजा हा आदतला 6 तारखेला पळणार होता असं सांगण्यात आलं होतं. परंतु मित्रांनो मला मेसेज यायला लागले की नक्की आदतला पळणार आहे का ओपनला पळणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुमच्यासाठी आणि आपल्या चाहत्यांसाठी नानांना मी मित्रांनो फोन केला होता माहिती घेण्यासाठी की तेजा आपला नक्की आदतला पळणार आहे का ओपनला पळणार आहे. तर मित्रांनो विठ्ठल नानांचा तेजा हा मित्रांनो उद्याच 6 तारखेला ओपनच्याच मैदानामध्ये आपल्याला पळताना मित्रांनो दिसणार आहे. काही वेळापूर्वीच मित्रांनो नानांशी माझं बोलणं झालेलं आहे. तेजा हा आपल्याला ओपनच्याच मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसणार आहे 6 तारखेला. उद्याची तारीख आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये पण पाऊस वगैरे जर आला तर त्याच्यामध्ये पण बदल होऊ शकते असं मित्रांनो MM नानांनी सांगितले, तुम्हाला माहीत असेल. जर पाऊस आज नाही आला तर 100% उद्या मैदान पार पडणार आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो आपला आवडता दशम हिंदकेसरी व रुस्तम हिंदकेसरी बकासुर देखील पळण्यासाठी येणार आहे, आपल्याला माहीतच असेल. आणि अशा मोठ्या मैदानात तर प्रत्येक मैदानात मित्रांनो आपला बकासुर पळत असतो. आणि बकासुर आणि वाघोडीकरांचा पुसेगाव हिंदकेसरी मानकरी रोमन ही जोडी पळणार आहे असं मित्रांनो समजलेलं आहे. 100% मित्रांनो फिक्स नाही आहे, बदल देखील याच्यामध्ये होऊ शकतोय, पण जो अंदाज आपल्याला मिळालेला आहे त्याच्यानुसार तुम्हाला मित्रांनो अपडेट देत आहे. तेजेचं नियोजन देखील मित्रांनो सुंदर असंच केलेलं आहे. नानांच्या म्हणण्यानुसार फक्त पायरा मित्रांनो सांगितलेला नाही, अजय शेट्टी यांनी पायरा केला आहे. चांगलंच नियोजन आहे, मोठं मैदान आहे मित्रांनो आणि जबरदस्त लढती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते, कारण जवळपास सगळेच टॉपचे नंदी आपल्याला त्या ठिकाणी मित्रांनो पळताना दिसतील. तर मित्रांनो आपण देखील मैदानामध्ये उद्या उपस्थित असणार आहे. उद्याची जी काही मैदानाची अपडेट असेल ती तुम्हाला आपल्या चॅनलवरती तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपला YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.